राजा ज्योतिबा डोलतो, शबीना चालतो, राजा ज्योतिबा डोलतो.
ज्यांना ज्यांना हात दिले त्यांनी हात वर करा. हा, छान करा, सुंदर. हात खाली. आता तुम्हाला मी एक अं, माझी कला दाखवणार आहे बरं का. भाऊ या की जरा. हा, माझी कला. भाऊ, या पेनातून मी पिंक कलरची बाहुली काढून दाखवणार आहे बरं का. कसली? पिंक कलरची बाहुली काढून दाखवणार आहे. आवडेल का सगळ्यांना? ओके. एकदा रिदम लावायचा, नुसताच टाळ्या वाजले पाहिजे. हा, रिदम ना, हा रिदम लावायचा टाळ्या वाजवण्यासाठी, कारण यांनी टाळ्या वाजवल्या तरच ती बाहुली दिसणार आहे. बरं, आता याच्यावर मला भाऊ भाऊ एक फडकं द्या की. टाळी एक वाजवा. अरे वा, बेस्ट. हा, कुमठेचे श्रोते प्रेक्षक बाहुली बघण्यासाठी. हा, आता मी सांगेपर्यंत तुम्ही टाळ्या थांबवायच्या नाहीत हा, कारण मला मंत्र म्हणावं लागेल. भाऊंच्याकडे माईक देतोय मी, माझं काम चालू करतोय. जरा तुम्ही डोळे मिटायचे. तुम्ही डोळे मिटले का नाही? बरं, आता मी एक छोटासा मंत्र म्हणणार आहे. शंभर टक्के तुम्हाला बाहुली दिसणार आहे. पण एक अट आहे, जरा थोडासा डीजे लावा आणि त्या ठेक्यात तुम्ही टाळ्या वाजवायच्या, बरोबर? हा, या, बरोबर, ओके. हा, छान. बघायचं नाही इकडे, ते आता प्रक्रिया करतोय. कसं असंच फिरवल्यात ना? तुम्ही म्हणणार तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आम्हाला विचारताय. चला ठीक आहे, तयार. टाळ्या वाजल्या पाहिजे, टाळ्या थांबवायचे नाही. हा, अशा कुठं बाहुल्या निघतात का?